नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Supreme कोर्टाने दिले आदेश, येत्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका चार महिन्यात घ्यावे असा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला आहे. ही बातमी ऐकताच इच्छुक कामाला लागले. गेल्या कित्येक वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थांबल्या होत्या. कोर्टाने दिलेल्या आदेशाचा सर्व पक्षांनी समाधान व्यक्त केले. ही बातमी ऐकताच सर्व पक्षाचे उमेदवार कामाला लागले आहे. येणाऱ्या जून महिन्यापासून पावसाळा लागणार आहे, म्हणून पावसाळ्यात निवडणुका घेणे शक्य नाही. त्यासाठी पावसाळ्यानंतरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात. कोर्टाचे आदेश आणि महाराष्ट्र सरकारची नीतिमत्ता काय असेल ते पुढील काही दिवसात माहीत होणार आहे. दोन हजार बावीसच्या आधीच्या स्थितीनुसार ओबीसी आरक्षणाच्या जागा बहाल करणार. कोर्टाच्या आदेशाला कोणते पक्ष मान्य करतात हे येणाऱ्या काही काळातच माहीत होणार आहे. राजकीय पुढाऱ्यांना त्यांच्या सोयीनुसारच आपापल्या प्रचार व प्रसार करायचा असतो व आपल्या सोयीनुसारच ते आपल्या पक्षाचा उमेदवाराचा कसा प्रचार करायचा ते ठरवतात. महाराष्ट्र सरकार कोर्टाच्या आदेशाला मान्य करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवतील का? इच्छुक तर कामाला लागले. निवडणुकीच्या बाजारात देवाणघेवाण सुद्धा लगेच सुरू झाली. निवडणुकीचा तापमान पन्नास डिग्रीपेक्षा जास्त तापला आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.